नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चिंचेची कढीची रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासाठी चिंच भिजू घालायची. चिंच भिजल्याच्या नंतर आपण फोडणीचं सामान घेऊया. लसूण, हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, जिरे आणि थोडीशी अद्रकचं पेस्ट. एवढंच लागतं, काही लागत नाही. त्यानंतर आपण चिंच भिजलेल्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करूया. गाठी राहू द्यायच्या नाहीत, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल टाकूया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चिंचेची कढी खायला पण खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर त्यात जराशा टिक्क्या तडतडल्या की त्यात जिरे टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता पण व्यवस्थित हे झाल्याच्या नंतर हिरव्या मिरच्याचं पेस्ट करून पण टाकू शकता. किती घाई गडबडीत आपण चिंचेची कढी बनवू शकतो, कमी साहित्यामध्ये होते. त्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं. हे पहा, आपल्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला मिरच्या आहे ना ते कलर चेंज झाले का पाहून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर हे पहा, असं फोडणी व्यवस्थित द्यायची. लसूणचा कलर चेंज झाला का पाहायचं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर थोडीशी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. शेंगदाण्याचं पीठ, हे पहा, शेंगदाण्याचं पीठ टाकल्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. आपली फोडणी रेडी आहे. त्यानंतर आपण काय करायचं, थोडासा मसाला टाकायचा.
त्यानंतर आपण तयार केलेलं हे चिंचेचं पाणी टाकून द्यायचं. बेसन मिक्स केलेलं आहे त्यात. त्यानंतर थोडंसं पाणी आणखीन टाकायचं. त्यानंतर वरून आता कोथिंबीर टाकून घ्यायची. आपली चिंचेची कढी रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा.